नमस्कार, तर मी आज तुम्हाला ज्वारीचे पीठ आणि मैद्यापासून खमंग आणि खुसखुशीत अशी चकली तयार करून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, ही एक वाटी आणि ही ताटात काढून घेतलेली एक वाटी, असे हे दोन वाट्या पीठ मी चाळून घेतले. आता सेम ह्याच वाटीने मी एक वाटी भरून मैदा घेणार आहे. म्हणजे ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतले त्याच वाटीने मैदा घ्यायचा. प्रमाण फक्त 2 वाट्या ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी मैद्याचं एवढंच ठेवायचं. आता मैदा पण चाळणीने मी चाळून घेते. हे पहा, इथं मैदा पण चाळून झाला आहे. पीठ आणि मैदा असा हाताने मिक्स करून घ्यायचा. इथं मी 3 लसणाचे कांदे सोलून घेतले होते, ते मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि याच्यातच मी 1 चमचा भरून जिरे पण टाकून घेते. हे आता मी मिक्सरला बारीक वाटून घेते. हे पहा, जिरे आणि लसूण मी अशा प्रकारे वाटून घेतलं आहे. आता हे वाटलेलं लसूण आणि जिरे मी पिठामध्ये टाकून घेते आणि इथं गॅसवर मी अर्धी वाटी तेल गरम करायला ठेवले. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. हे असं तेलाचं कडकडीत मोहन चकलीमध्ये घातल्यानंतर चकली अगदी खुसखुशीत अशी तयार होते. तेल गरम होते तोपर्यंत मी याच्यात बाकीचे साहित्य टाकून घेते. इथं मी 1 चमचा धना पावडर टाकून घेतली आणि 1 मोठा चमचा मी अंबारी लाल मिरची पावडर टाकून घेतली. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. छान असं हे परत एकजीव करून घ्यायचे. 1 चमचा भरून मी पांढरे तीळ टाकून घेतले आणि 1 चमचा भरून मी ओवा हातावर चोळून घेतला होता तो पण टाकून घेते. आता याच्यात जे गरम करायला ठेवलेलं होतं ते तेलाचं मोहन घालून घ्यायचं आणि हे तेल टाकल्यानंतर उलथाण्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने हे तेल पूर्ण पिठात मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर अगदी थोडा थोडा करायचा, नाहीतर एकदम पाणी जास्त ओतलं तर पीठ पातळ होईल आणि चकलीला पुरे पडणार नाहीत. हे बघा, असा ह्याचा मी घट्ट गोळा तयार करून घेतला आहे. या पिठामध्ये ज्वारीच्या पिठाचा वापर जास्त असल्यामुळे हे पीठ जास्त वेळ मळून ठेवायचं नाही. असं मळलं की याची लगेच चकली तयार करायला घ्यायची. इथं मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. ही चकली तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे चकली छान तळली जाते. इथं मी चकलीचा सोऱ्या घेतला आहे आणि त्याच्यात हे चकलीचं पीठ भरून घेते. आणि आपल्याला पाहिजे त्या आकारात म्हणजे लहान साईजच्या किंवा मोठ्या साईजच्या ह्याच्या चकल्या तयार करून घ्यायच्या.
हे पहा, मी इथं जास्त मोठ्या पण नाही आणि जास्त लहान पण नाही, मध्यम अशाच या चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथं तेल छान गरम झालं, याच्यात मी एक एक करून ही चकली सोडून घेते. खालच्या बाजूने चकली छान तळली गेली की नंतरच ही पलटी करून घ्यायची. ही चकली तळताना गॅस जास्त मोठा पण नाही ठेवायचा आणि जास्त लहान पण नाही करायचा. जास्त मोठ्या गॅसवर ही चकली तळली तरी वरून फक्त लाल होते आणि आतमध्ये कच्ची तशीच राहते, त्यामुळे ही मध्यम गॅसवरच चकली तळून घ्यायची. हे पहा, चकली तळली गेली हे कसं ओळखायचं तर तेलाला जे बुडबुडे येत होते ते एकदम कमी झालेत, म्हणजे समजायचं आपली चकली छान कुरकुरीत तळली गेली आहे. आता ही मी बाजूला काढून घेते. चकली तळल्यानंतर ही अशी चाळणीवर काढून घ्यायची, म्हणजे त्याच्यात जे तेल आहे ते चाळणीतून निथळून खाली जाईल. ही चकली ज्वारीच्या पिठाची असल्यामुळे ही तेलकट तर अजिबातच होत नाही. इथं मी बाकीच्या पण सगळ्या चकल्या अशाच प्रकारे तयार करून घेतलेल्या आहेत. हे पहा, अगदी कमी तेलकट आणि एकदम खुसखुशीत अशी ही चकली तयार झालेली आहे. थोडीशी थंड झाली की ही चकली लगेच डब्यात भरून घ्यायची. आता पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे चकली सादळण्याची शक्यता असते, त्यामुळं हवाबंद डब्यामध्ये ही चकली भरून ठेवायची. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. तुम्ही पण अशा प्रकारे ज्वारीची चकली नक्कीच बनवून बघा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.